काही सापडलं का रे? होय, काय सापडलं? काय काय दिसलं?
लिंबूचं झाड.
हो.
आवळ्याचं झाड.
प्राण्यामध्ये काही दिसलं का? हा, पा पा पा, शोधा शोधा शोधा. ऋषी आहे क्या? हा, ठीक आहे, लिहा ना तुम्हाला जे दिसते ते.
काय बोलतो ऋषी? ऋषी काय लिहा सरजी.
अरे, यानं तर खूप सारे शोधले.
सर, आम्ही ग्रुप म्हणून.
हो का? हे काय आहे?
दुधीचं झाड.
दुधीचं झाड. हा, ठीक आहे.
सर, ऐसा काही पेड़ रहते ना, बहुत मार, बस मारते.
हे कोणतं झाड म्हटलं रे?
गोखरू. सर, गोखरू. कमळवरीचे झाड होय.
कशाचं?
कमळवरी.
कंबरमोडीचं आहे का? त्याचं काय करते?
ते चोट लागते तर तिचा रस चुचुवा लागते.
हो का?
बसते. हो सरजी, बसते ना.
हो का? तुम्हाला कोणते झाडं सापडले?
सरजी, आणू का असं झाड आणू?
पहा ना कुठं. आणू का नाही, पहा.
सर, हे कोणतं सर, हे कोणतं झाड आहे?
निरीक्षण करा. तूच सांग बा, मला नाही माहित ते कोणतं आहे तर. हे काय असं दिसत आहे?
किडे. हे तिले बिमारी झाली. नाही, बिमारी झाली.
बिमारी झाली म्हणजे काय झालं बिमारी झाली तर?
काय झाली?
अळीनं खाल्ले का?
बीमारी हुई नहीं इनको.
अरे नाही, कशी बिमारी कशी?
हे बीमारी भी झाली.
हो, तर काय काय?
अळ्यानं खाल्लं म्हणून झालं सरजी.
अळ्यानं खाल्लं का?
हा, म्हणून.
हो का? ठीक आहे. ते कोणतं झाड आहे?
गांजर. सर.
हे कोणचं पेड़ आहे? ठीक आहे. अनार. हा, ठीक आहे.
जांभूळ.
जांभूळ.
हो सरजी.
हा, त्याचा काय उपयोग आहे जांभळाचा?
खावाचा.
हे तर पोरं खातात ना पानं.
करवंदा.
करवंदाचं आहे का? लागलंय का त्याला करवंद?
सरजी, मी इथं झुलू?
नाही.
हा.
करवंदाचं झाड आहे का?
हो.
तुम्ही पानं खाऊन दाखवा बरं.
सच में?
खाता येते?
कीड़े रहते. सर, नहीं, मैं मुतता हूँ उसमें. सरजी, मी ना पाहिली होती तिच्यात ना, हिरवा किडा होता.
हा. हो का? हा, ठीक आहे. तर पोरं खात. हे कशाचं झाड आहे?
आवळा.
आवळा, आंबा.
आवळ्याचा झाड. इकडे नाही, इतकं मोठं शंख होता, मी ना पाहिली होती. हे लिहा.
तू लिही ना.
काय आहे ना तो?
कोणतं झाड आहे? फुलाचं झाड. कोणतं फुल?
तुलसी का पेड़.
टमाटर.
हा, तुलसी का पेड़. हा.
टमाटर का झाड.
अबे, याचे बी भरपूर झाले. नाही, याचे भरपूर दिसते.
अरे, ये यार, देख के लिख रहे हैं.
अरे, देख के क्यों लिख रहा है रे?
सर जी, सर जी.
हा हा अरे, आवळा खाते. कुठे सापडला रे आवळा? हा.
सर जी, फुगी वाले. सर जी, काय म्हणते?
हा, नारियल भी लिखा क्या?
अभी नारियल खा रहे.
अरे, इकडे पाय, ते झाड दिसते. कोणते आहे?
गोभी, टमाटर, लहसुन, प्याज है.
हा.
सर जी, ये भी लिखा हमने. मिरच्यांचे झाड. सर जी, पेड़ का झाड. बेर, बेर, बोर, बोर, बोर. सर, बोर का. सर जी, जंगलात चालून जंगलात भरपूर भेटत.
जंगलात भरपूर आहे ना, पण जंगलात प्राणी बी आहे ना आपले, टायगर.
बाघ लिखू, बाघ.
अरे, ते पा, ते पा, फुलपाखरू लिहा.
सर जी, मी लिहिलं सर जी.
काय करून राहिलं ते पा.
फुलपाखरू. वांगे केवढे केवढे झाले, तेवढे मोठे नाही झाले. फुलपाखरू, फुलपाखरू. सर, काकडी.
काकडी कुठे आहे?
कुठे आहे?
हे वांग्याचं झाड आहे. हे बघ, वांगे लागले.
वांगे, वांगे.
ही आपली परसबाग. इथे इथे लहान लहान रोप बी लावलेले आहे. आता हे निघल थोडं.
फुलपाखरू, हे फुलपाखरू.
हे बघ.
दाखवा सर जी.
पहा, शोधा, शोधा, शोधा पटापट.
गंजर गाव है सर जी, देखो आम का पेड़.
शोधा, शोधा.
सर, झाड़ में चिपकली दिख.
चलो, हो गया क्या?
नहीं है सर जी. सर जी,
हाँ.
सर जी.
ठीक है, चलो.
डस्टबिन.
डस्टबिन.
नहीं, बहुत पैसे रह गए मेरे.
ते कचरा आहे, गवत.
कुत्रा. तुलसी.
तुळशी. हे कोणतं झाड आहे?
हे फुल, फुल. ते काय म्हणते?
जास्वंद.
जास्वंद.
हे एलोवेरा.
एलोवेरा.
आणि हे?
हे माहित नाही. भातवेरा.
हातवेरा. आणि हे?
भात मेरा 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 छोटी है.
हे सांगा ना, हे सांगा ना.
हे तुळशीचं झाड सर जी. आणि गुलाबाचं झाड. कमल, कमल, गुलाब.
कमल का या?
गुलाब है.
कमल का?
तिथं काली जामण का.
आंब्याचं नाही आहे.
सर जी, किती छान दिसते.
हा.
तुम्ही काढा. सर जी, हे बाय, किती छान बॉल भेटला मला.
शोधा, शोधा, पटापट पटापट. जांबाचं झाड आहे का? पेरू.
पेरूचं झाड.
हा, अरे वा वा.
सर जी, आम्हाला बुधिया भेटली.
हे कोणतं झाड? लिहा लिहा. बरगद का पेड़. हाँ, लिखो लिखो.
बरगद का पेड़.
उसका उपयोग लिखो, क्या है उसका पेड़ का उपयोग? हाँ, क्या करते हैं? बरगद के पेड़ का उपयोग क्या है?
सर जी, पूजा के लिए.
पूजा करते हैं और?
नहीं सर जी, कुछ भी बताते हैं.
सब्जी बना के, हाँ ठीक है. और?
नहीं सर जी, कुछ भी बताते हैं. नहीं सर जी, दिल वाली पत्तीचं नाव काय है? सर जी, अभी हमको आम मिला है आज के दिन, बता रहा है सर जी.
हा, तिकडे भरपूर लागले, तिकडे जाऊ नका आता, झाला, हो गया.
सर जी, हमारे इधर इसको
इसकी भी सब्जी बनाते हैं?
नहीं, भाजी बनाते. तिकडे केक है, चला. सर, कवड़े का झाड़ उधर है, हमने लगाए.
कौन सा?
कवड़े का.
कवड़े का?
कोड़े कोड़े.